मला मुद्दा मार, ज्ञान आलं अहंकार येणार आहे, बरोबर आहे का नाही? पण तुकोबाराय म्हणले देवा ब्रह्मज्ञानाच्या बाबतीत काय सांगू नको, ज्ञान माझं स्वरूपच आहे, मी भक्त तो देव ऐसे करी म्हणून ज्ञान. बरं थांबा, चला ज्ञान मार्गाने गेलो असतो, एक बोलू का देवा, ज्ञान मार्गाने गेलो, ब्रह्म ज्ञान मार्ग भजनाचा आनंद घेता येत नाही ना, ब्रह्मज्ञानाने गेलो कस काय घेता येत नाही? ब्रह्मज्ञानामध्ये वृत्तीच शिल्लक राहत नाही तर भजनाचा आनंद घेता कसा? वृत्ती हे निवृत्ती झाली जन न दिसे, बरोबर. ब्रह्मज्ञानात वृत्तीच शिल्लक राहत नाही, भजनाचा आनंद घ्यायचा कसा? ब्रह्मज्ञानात सुख आहे, पुन्हा का ब्रह्मज्ञानात सुख आहे, पण त्या सुखाचा भोग भोगण्याकरता वृत्तीच शिल्लक राहत नाही. मग काय करायचं? गुणाजी महाराज साखर खाण्यात आनंद आहे का साखर खाण्यात आनंद आहे? उचलून चहाच्या भगण्यात टाकीन मी, बरोबर आहे. साखर खाण्यात नाही, साखर खाण्यात आनंद, बरोबर आहे का नाही? तसं ब्रह्म व्हायचं का ब्रह्म उपभोगायचं? ब्रह्म उपभोगायचं ना, भजनाचा आनंद घ्यायचा आहे, ऐका का. आणि ब्रह्मज्ञानात वृत्ती शिल्लक राहत नाही तर भजनात आनंद घेणार कसा? भक्तीच अशी की भक्तीत वृत्ती शिल्लक राहत, म्हणून ते ते माझे हरे वृत्ती राव.
तेथे माझे हरी वृत्ती राहू. बरोबर आहे का नाही? राहू आता हेची ध्यान. बरोबर आहे. माझे चित्त तुझे पायी राही ऐसे तरी राव शब्द वापरला. वृत्ती राहू म्हणतात, जाऊ म्हणत नाही. वृत्ती राहू म्हणतात. वृत्ती जाणं वेगळं आणि राहणं वेगळं. गुणाजी बाप पोरग शाळात मनानं जावा का नेऊन घाला? मनानं जा. बरोबर का नाही? वृत्ती जाणं वेगळं आणि राहणं वेगळं. बरोबर आहे का नाही? ते आता डोळे आता ताणूनच पाहते तुम्हाला, बरं त्याच्या आता ते हिलेत नाही ते. बरोबर आहे का नाही? म्हणून राहणं वेगळं आणि जाणं वेगळं. म्हणून सदा माझे डोळे जळो तुझे मूर्ती रखुमाईच्या पती. तर तू का बरं असं का म्हणले असतील बरं इथं रखुमाईच्या पती सोयरे, म्हणजे बायकोचं नाव कशाला घ्यायचं उगं देवाच्या? रखुमाईच्या पती सोयरे, बरोबर आहे का नाही? बायकोचं नाव कशाला घ्यायचं उगं देवाच्या? पण घेतलं म्हणून काय झालं? कसं असतं इथं बुवा, ज्याचे स्वतःच्या नावानं ओळख तो फर्स्ट क्लास, ज्याचे बापाच्या नावानं ओळख तो सेकंड क्लास, ज्याचे सासऱ्याच्या नावानं ओळख तो थर्ड क्लास, आणि ज्याचे बायकोच्या नावानं ओळख त्याला क्लासच नाही.
त्याला बायकोच बायकोच नाही.
क्लासाचा प्रश्नच नाही. ज्याचे स्वतःच्या नावाने ओळख तो फर्स्ट क्लास, ज्याचे बापाच्या नावाने ओळख तो सेकंड क्लास, ज्याचे सासऱ्याच्या नावाने ओळख तो थर्ड क्लास, आणि ज्याच्या बायकोच्या नावाने ओळख त्याला क्लासच नाही. बरोबर आहे का? हे कोण? आमक आमके, वा एक नंबर, स्वतःच्या नावाने ओळख. हे कोण? ते आमक आमक नाही का? आणि त्याचा पोरग येते, बरं चला दोन नंबर सेकंड क्लास. ते कोण? ते फलान फलान नाही का त्याचा जावई दे, जा तीन नंबर. हे कोण? ते काही नाही का त्याचा नवरा. बरं काय राहिलं का आता? बाय बायकोचं नाव काय राहिलं का? बरोबर. मग तुका बरं तुम्ही कस का पत्नीचं नाव घेतलं? रखुमाईच्या पती तुम्ही कस काय घेतलं? ऐका ऐका ऐका, त्याचं कारण.